नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
हॉटेल क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या अहमदनगर शहरातील हॉटेल कुरेशीने ग्राहकांच्या सेवेकरिता आपल्या आणखीन एक हॉटेल ग्रँड कुरेशी या नावाने शाखेची सुरुवात केली आहे. नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील श्री लॉन समोर सुरू करण्यात आलेल्या या हॉटेलचे उद्घाटन आमदार अरुण काका जगताप यांच्या हस्ते आणि संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. या उद्घाटन प्रसंगी हॉटेलचे संचालक मुजाहिद उर्फ भा कुरेशी, समीर कुरेशी, वाहिद कुरेशी यांच्यासह माजी उपमहापौर गणेश भोसले, नगरसेवक संपत बारसकर, नगरसेवक निखिल बारे, नगरसेवक बाळासाहेब पवार, मनोज कोतकर, डॉक्टर सागर बोरुडे, बाळासाहेब बोराटे, समद खान यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. हॉटेल कुरेशीच्या माध्यमातून ग्राहकांचा विश्वास संपादन करत मुजाहिद उर्फ भा कुरेशी यांनी ग्राहकांच्या सेवेकरिता सुरू केलेल्या हॉटेल ग्रँड कुरेशीला सुद्धा भरभरून प्रतिसाद मिळाला आहे, असा विश्वास आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केला आहे आणि कुरेशी परिवाराला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
शहरामध्ये या कुरेशी ग्रँड या नवीन हॉटेलचा उद्घाटन सोहळा आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. या कुरेशी परिवाराचे सन्मान्य मुजाहिद उर्फ बा कुरेशी व त्यांचा संपूर्ण परिवार, त्यांचे घरातील त्यांचे मोठे बंधू असतील, त्यांचे सर्व चुलते असतील, या सगळ्यांनी एक नवीन खरं तर गेल्या काही वर्षापूर्वी एक कुरेशी हॉटेलची सुरुवात या शहरामध्ये कोटला परिसरामध्ये सुरुवात केली आणि तिथून हळूहळू एक ग्राहकांचा एक चांगल्या प्रकारे एक विश्वास संपादन केला आणि त्या विश्वास संपादनाच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे एक नावलौकिक त्यांनी ह्या कुरेशी हॉटेलचं हे शहरामध्ये आणि बाहेर जिल्ह्यातून जाणाऱ्या लोकांचं देखील निर्माण केलं. आणि म्हणून आज त्यांनी एक या नवीन जागेमध्ये एक नवीन अजून दुसरं आउटलेट आज या निमित्तानं दुसरं हॉटेल या हायवेवरती खरं तर सुरू केलेलं आहे. आणि आपण पाहतो खरं तर हा जो काही महामार्ग आहे उभेबाई, तसं आपण जर पाहिलं तर अगदी संभाजीनगर असेल, त्याच्या पुढं जालना असेल, त्याच्या पुढं धुळे असेल, अगदी विदर्भापर्यंत, नागपूरपर्यंत, चंद्रपूरपर्यंत ही लोक या परिसरातून अगदी आपल्या शहरापासून तर अगदी कोल्हापूरसारख्या शहरापर्यंत या प्रवासी वाहतूक या हायवेवरनं जात असते. आणि म्हणून इकडून जात असताना आपण पाहतो की अनेक जे घरामधली महिला मंडळी देखील गाडीमध्ये असतात आणि मग फॅमिली करता देखील कुठेतरी हॉटेल असलं पाहिजे अशी एक त्यांची धारणा होती आणि मानस होता. आणि म्हणून इथं आल्यानंतर फॅमिली ग्राहक देखील कुठेतरी थांबला पाहिजे, त्यांची सोय झाली पाहिजे, सुविधा झाली पाहिजे, अशी या खरं तर सर्व मंडळीची कुरेशी परिवाराची एक प्रयत्न होता.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.